गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर ना मी सकाळी सकाळी पिऊन घेतलं दूध. एनर्जीसाठी तर प्यावंच लागेल, कारण की आज आपल्याला खूप कामं करायची आहे. घराची साफसफाई काढलेली आहे. तर मला ना चढायचं होतं सब्जावर. तर चला मी चढली सब्जावर आणि आईला ना जे डब्बे वगैरे होते ते परत दिले. तर चला बघा मी सब्जावर चढली आहे आणि शिव पण आला तेवढ्यातच. बघा मला काय काय बोलतो तो. तर नंतर आईने ना सगळे भांडे वगैरे जे सब्जावरती ठेवायचे होते ते माझ्याकडे दिले. तर मी ते दिले वरती ठेवून. तर ना परत शिव आला आणि बघा परत मला म्हणायला लागला की माकड आहे माकड. जेव्हा व्हिडिओ काढते ना तेव्हा बोलतच नाही. व्हिडिओ काढताना म्हणते दीदी माझा व्हिडिओ नको काढू.
काहीतरी तुफानी करूया.
तुफानी करायला गेलो आणि प्लॅनच फ्लॉप झाला. मांजर तर काही घाबरलीच नाही. चला सोडा आता त्या मांजरला आणि चला परत आपल्या घरात या. पसारा बघा किती पडला आहे. तर चला तो आपल्याला आवरायचा एक एक करून. आईला करूया आता हेल्प. तर बघा आईनं माझा व्हिडिओ काढत होती आणि मी बघा झालाय आता आपला फॅन पुसून आणि जाळं पण मोडून झालंय. तर चला उतरूया आता खाली. अरे रे पडते की काय. तर नंतर चला कपाट पण त्याच्या जागेवर आपल्याला सेट करायचं होतं. तर चला करून घेऊया आता कपाट.
हा ना 16 सोमवाराचा चुरमा आहे. तर हा चुरमा ना मी बनवला आहे. जर का तुम्हाला पण असा चुरमा खायचा असेल तर किचनमध्ये जा, बनवा आणि खा.
तर आता ना परत आला शिव आणि नंतर आपल्या गाडीला ना आजच सर्व्हिसिंग करून आणलं. तर बाहेरच उभी होती आणि पाऊस पण येत होता. म्हटलं चला आत लावून देऊया. शिव आणि मी ना गाडी आत लावत होती. तर तिथं असं उंच आहे तर गाडी ना वरती जात नव्हती. तर शिवला दिलं मी आता उतरून आणि मग मी लावून घेतली गाडी. आणि चला कालचं गिफ्ट.
तर फ्रेंड्स तुम्हाला ना कालचं गिफ्ट बघायचं होतं, तर आज मी तुम्हाला ते करून दाखवणार आहे ओपन. तर चला आपण बघूया याच्यामध्ये काय आहे. तर चला याच्यामध्ये ना फ्रेम आहे. तर हे बघा, तर हे आहे. तर आपण आता हे लाईट बंद करून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला 1 मिनिट वेट करा. तर झालं ते आता लावून. तर चला तुम्हाला दाखवते मी आता हे कसं आहे. तर बघू शकता कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.
तर चला आवरून घेऊया आता आपले केस आणि नंतर आपल्याला करायचा होता आपला राहिलेला अभ्यास. असाइनमेंट्स पण करायची होती आणि नोट्स पण काढायच्या होत्या. तर मी थोडं वाचून घेतलं आणि माझं जे वर्क राहिलेलं होतं ते करून घेतलं. तर बाकीचं ना आता आपण उद्या करूया, कारण की खूप लेट झाला आहे. तर 1:17 झाले आहेत. तर चला कियांशचा आज आहे बर्थडे आणि आपण टाकणार आहे स्टेटस. तर चला.
भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. आजसाठी एवढंच. Thank you for watching.